हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण पुन्हा एकदा द्वारकादास श्यामकुमार या शॉपला व्हिजिट केलेली आहे. इथं आज आपण स्पेशली लग्न सराईनिमित्त हळदीसाठी लागणाऱ्या ज्या येल्लो साड्या आहेत त्या साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर त्या साड्या कशा असणार आहेत समोर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी दत्ता डांगे बोलतोय द्वारकादास श्यामकुमार रविवार पेठ या शाखेमधून. रविवार पेठ ही शाखा सोनिया मारुती चौकापासून जवळच आहे. आता आपण बघणार आहोत हळदीच्या स्पेशल साड्या. कमी रेंज पासून दाखवतोय हळदीच्या स्पेशल साड्या. हे बघा, ही आहे 300 रुपयाला बसेल ही सिक्वेन्स बॉर्डर. हा पल्लू आहे, हा ब्लाऊज पीस. हे बघा, ही पण 300 रुपयाला आहे.
कॉटनमध्ये येते काही?
कॉटन मध्ये. त्याच्यामध्येच ही 400 रुपयाला बसेल. थोडीशी हेवी क्वालिटी सिक्वेन्स बॉर्डरची. त्याचा असा बुट्टीचा ब्लाऊज येईल. हा रिच पल्लू आहे, हा बुट्टी ब्लाऊज आहे.
400 रुपये.
400 रुपयाला बसेल ही.
याच्यावर कुठली डिझाईन येते सर ही?
याच्यामध्ये ही फॅन्सी डिझाईन आहे, स्क्वेअरची आहे, अर्धा स्क्वेअर
वारली प्रिंट. अच्छा.
हे बघा, ही सिक्वेन्स वर्क आहे. ही आपण 1100 रुपये जोडी विकतो.
किती?
1100 रुपये जोडी.
अच्छा, 1100 रुपये.
सिंगल 590 ला आहे, पण हळदीची स्पेशल नवरीची जर असेल तर आपण 550लाच भेटेल ही पण. सुंदर अशी साडी, हळदीसाठी चालणारी, कमी रेंज मध्ये सुंदर साडी असे.
आणि नवरीसाठीच नाही, हल्ली हळदीसाठी घरी पण सगळे लोक घेतात.
हळदीसाठी जे हा सगळ्यांना करवल्या वगैरे हे ते टोटल आजकाल नवरीच हळद खेळत नाही, सर्व हळद खेळतात.
हा, सगळ्या करवले वगैरे सर्व हळद खेळतात.
त्यामुळे कमी रेंज पासून हळदीच्या स्पेशल साड्या मागवलेल्या आहेत त्या. हे बघा, ही पण छान आहे, रॉ सिल्क मध्ये.
मस्त. ही साडी छान आहे एकदम. अच्छा.
रॉ सिल्क मध्ये जरीची पूर्ण बुट्टी आहे. रॉ सिल्क साडी पूर्ण भरलेली, असा चीट पल्लू आहे ह्याचा, लाईट वेट मध्ये, जाड नको गडे, हळदीनं खराब होती, कमी रेंजची पाहिजे असेल तर सुंदर अशी साडी आहे ही.
अच्छा.
सेल्फच ब्लाऊज येईल हिचा, पूर्ण जरीची बुट्टी. 1290 ची 890 ला बसेल ही आपल्याला.
अच्छा, 890 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटेल.
890 रुपयाला.
हा त्याचा काठ येतील साडीचे.
हे आहे सिल्वर वर्क सॉफ्ट सिल्क मध्ये. सॉफ्ट सिल्क सिल्वरचं वर्क येईल पूर्ण. पूर्ण बुट्टी आहे, भरलेला पदर, पूर्ण साडीवरती अशी बुट्टी येईल, बॉर्डर येईल नाजूक, तो पदर येईल. सॉफ्ट सिल्क 2190 ची आहे, ही 1290 ला बसते आपल्याला.
1290 रुपये.
1290 ला.
ओके. आणि असे नाजूक काठ पण आहेत साडीला मस्त.
हे बघा, हे बनारसी बुट्टीमध्ये आहे, सुंदर अशी साडी. याच्यामध्ये कसं हळदीच्या साड्या म्हणजे लाईट डार्क शेड आपल्या घेण्यावरती असतं, कोणी लाईट घेतं कोणी डार्क घेतं, त्या पद्धतीनं.
हो.
सुंदर अशी पूर्ण बुट्टे आहेत बनारसी. आणि बॉर्डर जी दिलेली आहे मीनाकारी वर्क आहे बॉर्डरचं, असा भरलेला पदर आहे आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हा. हो, छान बॉर्डर आहे.
ब्लाऊज पण ब्रॉकेट दिलेला.
अच्छा. येलो कलर मध्ये छान छान सगळ्या साड्या आहेत.
येलो कलर, मस्टर्ड कलर, आंबा कलर असं आहे. हे बघा, हे मुनियामध्ये मुनिया पैठणी, पैठणी बॉर्डर आहे. हेवी साडी आहे ही.
अच्छा.
रिच पल्लू, मीनाकारी पदर आहे पूर्ण भरलेला आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
अच्छा.
कपडा पण सॉफ्ट येईल याचा, सॉफ्ट कपडामध्ये मुनिया बॉर्डर, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे.
हा.
ही आहे 2890 ची, आपल्याला बसल 1490 रुपयाला.
हा. हा.
तर सर्वात जास्त स्पेशल हळदीची आमच्याकडे चालते.
हा.
आणि याच्यामध्ये कलांजली बुट्टी एक येईल, कापड तेच, बॉर्डर तशीच.
हा. हा.
हा, आणि याच्यामध्ये कॉम्बिनेशन तीन कॉम्बिनेशन येतात ह्याला.
हा.
येल्लोला कॉम्बिनेशन थोडं चेंज झालं तर आतला शेड चेंज होतो थोडा. याला राणी एक कॉम्बिनेशन रेड येतं आणि पर्पल कॉम्बिनेशन येतं.
अच्छा.
तीन कॉम्बिनेशन येतात येल्लोला.
हा हा.
जसं जसं कॉम्बिनेशन चेंज होईल तसं आतला शेड लाईट डार्क होतो थोडा कॉम्बिनेशन वरती.
हा.
हे बघा, सुंदर असा ब्लाऊज आहे आणि याला पूर्ण अशी बुट्टी आहे, स्टार बुट्टी, वटाणा बुट्टी म्हणतो आपण ती.
हो. हा. हा हा.
आणि ह्याला जे आहे ही मुनिया बुट्टी आहे.
हा.
आणि ह्यामध्ये ह्याच रेंजची ह्याच क्वालिटीची चंद्रकोर पण येते.
अच्छा.
चंद्रकोर पण येल्लो मिळेल असे. हे धर्मावरम मध्ये, धर्मावरमचे हे बघा, सुंदर अशी साडी, कॉम्बिनेशन पण छान आहे इथं.
हा.
3090 ची आहे, 1590 रुपयाला बसेल आपल्याला.
अच्छा. लाईट वेट आहे साडी, एकदम छान मस्त. आणि काठ पण पाहू शकता तुम्ही ग्रीन कलरचं, येलोला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन खूपच छान, म्हणजे छानच साड्या येतात त्या.
सुंदर कॉम्बिनेशन.
आणि हा पदर पण पाहू शकता. ब्लाऊज कसं येईल सर याचं?
ब्लाऊज हे काय कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, असं प्लेन ब्लाऊज येतं.
अच्छा, प्लेनच ब्लाऊज आहे.
ब्लाऊज प्लेन आहे.
काठ पण एकदम सही आहे त्याचे.
सुंदर असं
मस्त साडी आहे, म्हणजे येलोला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन भारीच वाटतं.
ग्रीन येलोला छानच दिसतंय आणि शुभ असतं कॉम्बिनेशन.
हो. हा, हळदीला आणि हळदीला ग्रीन पण लागतो आपल्याला आणि येल्लो पण लागतो, तर ही साडी एकदम बेस्ट आहे त्यासाठी.
ग्रीन म्हणजे शुभ कॉम्बिनेशन झालं. हा हा. हे बघा, ही 3590 ची नारायणपेठ बॉर्डर येलो मध्ये हा पदर आहे.
हा.
हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे याचा.
अच्छा.
हा नारायणपेठ बॉर्डर मध्ये सुंदर असा पॅटर्न.
अच्छा, काठ फार सुंदर आहेत सर साडीचे. ह्या नारायणपेठ आहे का?
नारायणपेठी काठ आहे ते. 3590 ची, ही 2290 ला बसेल आपल्याला डिस्काउंट करून, हळदीसाठी स्पेशल.
अच्छा.
कांजीवरमची, कांजीवरम मध्ये आहे. हे बघा, असा पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि ती बॉर्डर आहे खालची मोठी बॉर्डर येईल कांजीवरमची, वरची छोटी बॉर्डर येईल.
हा. हा.
बुट्टी पण पूर्ण आहे यामध्ये. हे बघा, 4150 ची आहे, ही आपल्याला 1990 रुपयाला बसेल डिस्काउंट करून.
अच्छा. हा. 1990. हम्म.
हे असं बनारसी टिश्यू मध्ये ब्रॉड बॉर्डर येईल बनारसी टिश्यू.
हम्म.
याच्यात गोल्डन, येलो, मस्टर्ड तिन्ही कलर मिळतील हळदीसाठी चालणारे.
अच्छा. हा. हम्म.
येलो पण आहे, गोल्डन पण आहे, ऑरेंज.
अच्छा.
हे बघा, असा याचा पल्लू येतो.
हा.
हा ब्लाऊज आहे.
अच्छा. कलर कॉम्बिनेशन फार सुंदर आहे.
हा पल्लू आहे भरलेला, हा भरलेला हा पदर आहे.
अच्छा, कुठला हा? अच्छा, हा पदर आहे का?
हा पदर आहे, ते बुट्टीचा ब्लाऊज होता.
हम्म. अच्छा.
ब्रॉड बॉर्डर मध्ये भारदस्त हळदीलाही चालते.
खूप छान, मस्त.
याच्यामध्ये 15 ते 18 कलर दुसरे आपल्याला लग्नाची तेल साडी साऊथ टिश्यूच आहे ना, मग साऊथच आहे, साऊथ टिश्यूच आहे.
हम्म. म्हणजे साऊथ टाईप पण वाटतं ना थोडंसं पॅटर्न? हो. मस्त कलर कॉम्बिनेशन पण एकदम बेस्ट पाहायला मिळेल तुम्हाला असं.
सुंदर असं कॉम्बिनेशन.
आजकाल लग्नामध्ये साऊथ लुकच घेतात.
12 ते हो हो 12 ते 15 कलर येतील यामध्ये.
हो का?
हो, सुंदर असा पॅटर्न. हा एक बघा, हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे, 1890चा आहे.
हम्म.
सुंदर असा हा भरलेला पदर आहे. हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल त्याचा बुट्ट्यामध्ये.
हम्म.
सुंदर असा ही डिझाईन येईल पूर्ण.
अच्छा.
1890चा आहे, 1030 रुपयाला बसतो हा.
हम्म. अरे बापरे, 1030 ला खूप छान साडी आहे सर ही.
1030 आणि सॉफ्ट आहे.
हो, कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे साडीचं.
हा, हे कलर तर आहे, ती स्पेशल हळदीचे झाले.
हे
ह्याच्यामध्ये 15 कलर आहेत दुसरे.
सुईचं हे करून दाखवा ना सर, ब्लाऊज पीस दाखवा.
हे बघा ब्लाऊज पीस का, हे बघा हा पल्लू आहे, ब्लाऊज पीस तो हिस्सा.
हो. हा,
हे बघा ब्लाऊज पीस.
खूप छान, मस्त. पाहू शकता ब्लाऊज पीस पण असं डिझायनर आहे, मस्त छान नाजूक अशा बुट्ट्या आहेत साडीवर आणि पूर्ण साडीच ही एकदम छान पाहायला मिळेल अगदी.
सुंदर सुंदर ब्लाऊज, छान आहे, रेंजच्या हिशोबानं सुंदर असे.
हो, लाईट वेट आणि रेंजच्या हिशोबाने म्हणजे 1000 रुपयाला ना सर बोलले, 1030 रुपयाच्या मानाने खरंच फार.
1030 ला बसते. बॉर्डर पण बघा ना, हेवी बॉर्डर आहे याची.
हा, बॉर्डर पाहू शकता तुम्ही साडीची आणि ही खालच्या साईडची बॉर्डर खूप सुंदर अशी साडी आहे ही.
हे बघा, हे आता हे डिझायनर मध्ये आहेत.
हम्म.
आपण ह्या पहिलं बघितल्या सिंथेटिक आणि काठपदर, येलो, आंबा कलर, हळदीच्या साड्या.
हा. हा.
हे डिझायनर वर्क मध्ये आहेत.
अच्छा.
ही आहे 3090 ची, 1790 ला बसल.
हा. अच्छा.
पूर्ण स्टोन वर्क आहे यामध्ये, असं पूर्ण स्कर्ट बॉर्डर वगैरे असेल.
हा. सूत फार सॉफ्ट आहे ना याचं?
सॉफ्ट आहे. हे बघा, असं आहे.
हा.
हे प्लेन मध्ये, प्लेन डिझायनर, ही पण 2590 ची आहे. आपल्याला बसल ही 1690 रुपयाला. सुंदर अशी साडी आहे. हे स्पेशल हळदीच्या दाखवतोय आपण.
हा हा
त्यामध्ये कलर पण मिळतील दुसरे. हे बघा, हे पण छान आहे टेम्पल बॉर्डर मध्ये. सुंदर अशी साडी
वाव, मस्त.
3290 ची आहे. 1930 रुपयाला बसते.
अच्छा, डिझायनर साड्या पण फार सुंदर सुंदर आहेत.
सुंदर सुंदर असं आहे. हे एक बघा, प्लेन बॉर्डर नवीन आलेला आहे. ही अशी प्लेन येईल, पूर्ण प्लेन बॉर्डर येईल, नाजूक अशी बॉर्डर, पायपिंग बॉर्डर सारखी.
हो, बॉर्डर फारच नाजूक आहे साडीची.
आणि हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
डिझायनर.
हा,
अच्छा.
हे आहे बघा 2000 ची, 1350 ला बसल.
हा. अच्छा.
त्यामध्ये 1490 ची आहे, 1450 ची आहे, 1590 ची आहे.
हा.
4-5 व्हरायटी आहेत या प्लेन मध्ये. फक्त बॉर्डर मध्ये फरक झाला की रेट मध्ये फरक होतो याच्यामध्ये.
अच्छा. हा.
याच्यामध्ये कलर पण दुसरे 8 कलर आहेत. हे बघा, हे प्युअर शिफॉन मध्ये, प्युअर शिफॉन मध्ये पूर्ण स्टोन वर्क आणि विथ लाइनिंग आहे याच्यामध्ये.
हा. हा.
लाइनिंग विथ स्क्वेअर आहे त्याच्यामध्ये. सुंदर असं. हे बघा, 4000 ची टॉप शिफॉन आहे.
अच्छा.
ही आपल्याला बसेल 2590 रुपयाला डिस्काउंट मध्ये.
हा. मोती वर्क केलेले आहे या साडीवर, पाहू शकता तुम्ही, हे बॉर्डरला मोती वर्क केलेलं आहे आणि विथ स्टोन पण आहे.
हे ही थोडी हेवी आहे, झिम्मीचू मध्ये.
हा.
झिम्मीचू वर्क आहे. झिम्मीचू वरती पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे, मोत्याचं वगैरे, स्टोनचं.
हा.
ही आहे 5590 ची, 3690 रुपयाला बसते आपल्याला.
हा. अच्छा.
हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे. सुंदर असा पॅटर्न. हा ब्लाऊज पीस आहे.
छान.